नमस्कार, मी भारती प्रशांत बनसोड, प्रसाद जडे आणि अ, हेमंत गोडके सरांच्या टीममधून जळगाव या ठिकाणी आम्ही अमृत ज्यूस दिलं होतं आणि आमचे अ, शिंदे आंटी अंकलला आम्ही अमृत ज्यूस दिलं आणि अमृत ज्यूस घेतल्यावरती त्यांना खूप छान रिझल्ट आला. आणि काय रिझल्ट आला हे पहिले अंकल आपल्याला सांगतील आणि मग आंटींच्या तोंडून आपण ऐकू. अंकल, तुम्ही सांगू शकता.
हां. नमस्कार. अ, मला आनंद वाटतो की पूर्वी अ, हे अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर मला सारख्या मुंग्या यायच्या पायाला, उभं राहण्यासाठी त्रास व्हायचा आणि जास्त वेळ उभं राहिल्यानंतर अंग अंगाला म्हणजे पायांना मु मुंग्या येत होत्या आणि नंतर मग असं बसावंसं वाटत होतं. परंतु आणि दुसरी गोष्ट, गुडघे पण दुखत होते. तर अ, खूप त्रास व्हायचा. परंतु आता अमृत ज्यूस जास्तीत जास्त एक महिना झाला मी सुरू केलेली आहे सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मला पुष्कळसा फरक जाणवला. ते जे अमृत ज्यूस घेतल्यामुळे अ, माझ्या पायाच्या मुंग्या येणं बंद झालं आणि दुसरी गोष्ट, अ, गुडघे पण माझे आता कमी दुखतात. तर असा फरक मला अ, अमृत ज्यूस घेतल्यामुळे जाणवला आहे.
आंटी, तुमचा फरक सांगा.
अ, नमस्कार. मी अमृत ज्यूसबद्दल सांगते की मला एकच महिना झाला औषध घेऊन. तर अ, मी खाली बसूनच जास्त करून धुणं भांडे करते, तर मला उठताना थोडा त्रास व्हायचा. परंतु आता एक महिना झाला, हे औषध घेतल्यापासून मी थोडीशी लवकर उठते, म्हणजे मला उठायला त्रास होत नाही जास्त. आणि डावा गुडघ्याचं पण माझं दुखणं मध्ये मध्ये चालू राहतं. तर आता ते दुखणं म्हणजे माझं गायब झाल्यासारखं झालं. मला जाणवतच नाही की माझा गुडघा आता दुखतोय का, डावा गुडघा.
एवढंच नाही तर अंकलला गुडघ्याचं ऑपरेशनसुद्धा सांगितलं होतं आणि माझा विश्वास आहे की देवाच्या कृपेने ते ऑपरेशन पण होणार नाही, ते ऑपरेशन टळलं जाईल. आणि देवाचे आभार मानत सी एम डी सरांचे मी उपकार मानते, आभार मानते. देव तुम्हाला खूप आशीर्वाद देवो. Thank you.
Thank you.